मिरजेतील चांद कॉलनी हसन मस्जिद समोर पावसाचे पाणी प्लॉट भरून वाहिले रस्त्यावर. जोपर्यंत मूलभूत सुविधा मिळत नाही तोपर्यंत आम्ही घरपट्टी भरणार नाही, स्थानिक रहिवाशी आक्रमक. मिरजेतील चांद कॉलनी हसन मस्जिद इथं मुसळधार झालेल्या पावसाने येथील मोकळ्या प्लॉटमध्ये पाणी साठून नागरिकांच्या घरामध्ये शिरलंय. इथं ड्रेनेजच्या लाईनची बोंबाबोंब असल्याने मोठा पाऊस झाला की पाणी जाण्यासाठी वाट नसते. इतके दिवस झाले तरी देखील वारंवार सांगून सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे अधिकारी यांनी कोणतीही ड्रेनेजची सोय केली नाही. वारंवार या ठिकाणी ड्रेनेज तुंबून राहतो तरी देखील प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तर काल पाऊस पडल्याने एका ठिकाणी पाणी तुंबून राहून रस्त्यावर आलं नाही. वेळीच दक्षता घेतली. नागरिकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरले, त्यामुळे रोगराईला आमंत्रण दिलं असल्याने आज नागरिक आक्रमक झालेत. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला या ठिकाणी पाहणी करून औषध फवारणी केली असून कर्मचाऱ्यांना पाणी काढण्याच्या सूचना दिल्यात. तर इथं कोणत्याही सुविधा नसून नगरसेवक आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने या ठिकाणी रोड, ड्रेनेज या सुविधा नाहीत. त्यामुळे येथील नागरिक आक्रमक झाले असून प्रशासनावर आणि नगरसेवकांवर संताप व्यक्त केला असून सुविधा मिळेपर्यंत आम्ही घरपट्टी भरणार नसल्याचा इशारा दिला आहे.
5मध्ये आम्ही रहिवासी आहोत. माझं नाव फयाज नरवाडे, हे आमचे मित्र रफिक आहेत. आम्हाला गेले 5 वर्षे या पाणीचा त्रास आहे. प्लॉट मारला का पाणीचा विचार करत नाही, मुरुम टाकत नाही. त्या माणसावर तर आयुक्त साहेबांनी येऊन आता यावर कारवाई केलेली आहे आणि पाणी त्याला काढायला सांगितलेलं आहे. आणि परत इथे या वार्डामध्ये येऊन आम्हाला 10 वर्ष झाले. 10 वर्षात आम्हाला फक्त एकदा खडीकरण झालं आहे. हे रस्ता नाही आहे, इथं चेंबर नाही आहे, घंटागाडी येत नाही आहे, काम आरोग्य अधिकारी जे कामगार झाडू मारत ते येत नाही आहे, नगरसेवक काय बघत नाही आहे. आणि मी या वर्षी आम्ही कोणी घरी पट्टी भरणार नाही. जेव्हा पण आम्हाला फक्त चेंबर होत नाही, रस्ते होत नाही आणि आम्हाला ड्रेनेज सोय होत नाही, आम्ही एक रुपया घरपट्टी भरणार नाही.
मिरज प्रभाग समिती क्रमांक 4मधील चांद कॉलनीमध्ये परिसरातील हसन मशीदजवळ गुजरे यांचे प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये पावसाळ्या पाण्याचा भरपूर प्रमाणात साठा झाला असल्याने पाणी आता रस्त्यावर वाहू लागलेला आहे आणि त्यात दुर्गंधी वास यायला लागलेला आहे. सदर मिळकतदार प्रॉपर्टीधारकाला बोलवून आज सूचना दिलेल्या आहेत की आज संध्याकाळ पाणी काढून घ्या आणि आपल्या प्लॉटची स्वच्छता करून घ्या, जेणेकरून कोणत्याही रोगराई पसरणार नाही याची काळजी घ्या. आणि त्याने केली नाही तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.